Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे आणि मस्तपैकी अगदी सोप्या पद्धतीनेही आज आपण मोदक बनवणार आहोत. पहिल्यांदा जरी तुम्ही हे कराल मोदक किंवा नवशिक्यांसाठी सुद्धा हे अतिशय सोपी आहे ही पद्धत. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी साखर, खोबरं किस, ज्या वाटीने आपण कणिक घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स, विलायची पूड आणि एक केळ घेतलेला आहे. तर गॅसवर एक कढई ठेवू, कढईमध्ये थोडं तूप घालू. तूपसुद्धा या मोदकासाठी आपल्याला खूप जास्त लागणार नाही, कमी तुपातच आपल्याला खूप मस्त असे मोदक आज आपले होणार आहेत. तर या तुपामध्ये मी कणिक टाकून दिलेली आहे, गव्हाचं पीठ म्हणजेच. आता पीठ छान लालसर होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर ही गव्हाचं पीठ मी छान भाजून घेत आहे. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि अगदी रेसिपी बिघडूच शकत नाही, इतकी मस्त आणि टेस्टी, खूप छान टेस्टी होतात हे मोदक. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता इथे मी छान कमी गॅसवर ही कणिक छान भाजून घेत आहे. या कणकीमध्येच आपण रवा घालू आणि रवासुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. अगदी कमी साहित्यात कमी मेहनतीत खूप छान टेस्टी असे हे मोदक होतात. कणिक आणि रवा छान लालसर झालेला आहे. आता यामध्ये हे खोबरं किस घालू. तर खोबरं किससुद्धा छान भाजून घेऊ, परतवून घेऊ. मोदकाचे आपल्याला भरपूर प्रकार करायचे आहेत, तर हा पहिला प्रकार आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा छान इथे कणिक छान भाजल्या गेलेली आहे, कणिक आणि रवा. आता यामध्ये आपण थोडं तूप घालू. तूप घालून परत छान परतवून घेऊ. मस्त तोंडात टाकताच विरघळेल इतका छान टेस्टी असे हे मोदक होतात. अगदी आपण जसा शिरा करतो ना प्रसादाचा, सेम तसाच करायचा आहे, पण आपण इथे आज मोदक बनवणार आहोत आणि टेस्टसुद्धा अगदी त्याच प्रसादाच्या शिऱ्यासारखीच असते याची. तर बघा इथे मस्त आपला हा लालसर असा कणिक आणि रवा भाजून झालेला आहे. आता आपण हे परातीमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये मी थोडं परत तूप टाकत आहे. आता या तुपामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स छान परतवून घेऊ.
तर ड्रायफ्रूटसुद्धा छान परतवून झालेले आहे. आता गॅसवर एक पातेले ठेवलेलं आहे. यामध्ये आपण साखर घालू. तर एक वाटी मी इथे साखर घातलेली आहे, अर्धी वाटी पाणी घालू. ज्या वाटीनी साखर घेतलेली आहे त्याच वाटीनी अर्धी वाटी साखर घालू आणि याचं पाक तयार करून घेऊ. तर इथे आपल्याला खूप जास्त घट्ट असं पाक करायचं नाही, एक तारी दोन तारी वगैरे, जसं सेम आपण गुलाबजामुनचं पाक करतो ना तसंच आपल्याला हे पाक करायचं आहे. यामध्ये मी कलर टाकलेला आहे छान, तर येलो कलर टाकलेला आहे. कलर ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तुम्हाला तर नाही टाकलं तरी चालेल. तर बघा असं थोडा पाक चिकट आला की आपण गॅस इथे करू बंद. तर आपला इथे पाकसुद्धा छान तयार झालेला आहे. पाक थंड होतो तोपर्यंत आपण हा केळ मिक्सरमधून छान बारीक करून घेऊ. तर केळ पटापट बारीक करायचा आहे आणि पेस्ट झाली की पटकन आपल्याला हे टाकून द्यायचं आहे, नाहीतर केळ काळं होऊ शकतं. तर बघा इथे छान केळसुद्धा छान मी बारीक करून घेतलेला आहे. आता या कढईमध्ये विलायची पूड घालू. मस्त आपलं हे कणिक आणि रवा छान असा लालसर झालेला आहे. असा छान मस्त लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता या मिश्रणामध्ये म्हणजे या रव्या आणि कणकीमध्ये आपण हे केळ बारीक केलेलं आहे हे आपण एक टाकून देऊया कढईमध्ये आणि केळसुद्धा छान परतवून घेऊ. आता आपण जे ड्रायफ्रूट्स परतवून घेतले होते हे सुद्धा आपण यामध्ये टाकून देऊ. अगदी पटकन हे मोदक होतात आणि मस्त टेस्टी वाटतात. आता हे पाकसुद्धा आपण यामध्ये टाकून देऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त आता कमी गॅसवर कढई जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान कमी गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा या गणेश चतुर्थीला नक्की अशा प्रकारे हे मोदक करून बघा, खूप छान टेस्टी वाटतात आणि अगदी कमी वेळात होतात. परत मी थोडं तूप घालत आहे. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि छान टेस्टी असे हे मोदक होतात. तर नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्ही केलेले मोदक कसे झाले कमेंटद्वारे नक्की कळवा. तर बघू शकता इथे कढईने हे मिश्रण सोडलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेऊ आणि थंड झालं की याचे आपण छान मोदक तयार करून घेऊ. तर बघा हे मिश्रणसुद्धा छान थंड झालेलं आहे. आता या साच्याने आपण छान एक एक करून मोदक तयार करून घेऊ. तर मस्त अशा प्रकारे तुम्ही सुद्धा असे मोदक करून घ्या, करा आणि मस्त बाप्पांना या मोदकाचा नैवेद्य द्या.
बघा, मस्तपैकी आपला हा मोदक तयार झालेला आहे. आहे ना, खूप जास्त मेहनत नाही आणि खायलासुद्धा खूप टेस्टी. आपले हे मोदक छान मस्तपैकी तयार झालेले आहेत. आपण हे मोदक सर्व करून घेऊ. तर बघा, इथे मी छान स्वस्तिकचा आकार करून घेत आहे आणि मस्त आपल्या बाप्पांना आपण हे नैवेद्य लावून देऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.